आमदार नारायण कुचे यांना राख्या बांधून बहिणींनी मानले आभार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अनुदान खात्यात जमा झाल्याने बदनापूर तालुक्यातील सागरवाडी येथील महिलांनी आमदार नारायण कुचे यांना राख्या बांधून आभार मानले. यावेळी सागरवाडी येथील पूजा दीपक पवार, अलकाबाई कचरू तसेवार यांसह इतर महिलांची उपस्थिती होती. सुंदर बस स्थानक अभियानात अंबड आगार ठरले अव्वल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक अभियानांतर्गत वेगवेगळ्या प्रवर्गात घेण्यात आलेल्या स्पर्धेत अंबड आगाराने ब प्रवर्गातून पाच लक्ष रुपयांचे रोख बक्षीस मिळवले आहे. जळगाव येथे नुकताच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. स्पर्धेतील विजेत्यांना उपमहाव्यवस्थापक नितीन मैंद तसेच प्रादेशिक अभियंता अशोक पन्हाळकर यांच्या हस्ते बक्षीस वितरित करण्यात आले. यावेळी जालना विभागाचे विभाग नियंत्रक प्रल्हाद घुले, विभागीय वाहतूक अधिकारी दिगंबर जाधव, अंबड आगाराचे आगार प्रमुख रणवीर कोळपे आदींची उपस्थिती होती. डॉक्टर संजय पगारे यांनी घेतली संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट. बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार डॉक्टर संजय पगारे यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी डॉक्टर पगारे यांनी आपल्या वैद्यकीय क्षेत्रातील गोरगरिबांसाठी केलेल्या कामाचा अहवाल जरांगे पाटील यांना सुपूर्द केला. यावेळी त्यांच्यासोबत माजी उपसभापती भाऊसाहेब काकडे, माजी सभापती अनिल चौतमल, डॉक्टर गणेश होरशीळ, अर्जुन कान्हेरे, श्रीकृष्ण कान्हेरे आदींसह इतरांची उपस्थिती होती. वानखेडे यांची विस्ताराधिकारी पदी बढती. गेवराई बाजार ग्रामपंचायतचे सचिव एन व्ही वानखेडे यांची बदनापूर पंचायत समिती येथे विस्ताराधिकारी पदावर बढती झाली आहे. यामुळे त्यांचा गेवराई ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामपंचायतच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी शिक्षण विस्तार अधिकारी विलास राजगिरे, माजी सरपंच सुरेश लहाने, मुख्याध्यापक श्री थोरात, विद्यमान सरपंच अशोक सुळे, उपसरपंच बाबासाहेब जोशी, अंकुश जमधाडे आदींसह इतरांची उपस्थिती होती.
आमच्या गावचे ग्रामविकास अधिकारी श्री वानखेडे साहेब यांची एक जानेवारी दोन हजार एकवीस रोजी ग्रामपंचायत गेवराई बाजार येथे ज्या दिवशीपासून नियुक्ती झाली त्यापासून ते आमचे सचिव गेवराईचे म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील विविध विकास कामाचे जे कामे झाले.
परममित्र नंदकिशोरजी वानखेडे यांची विस्ताराधिकारी पंचायत समिती म्हणून निवड झाली. खूप आनंदाची बाब आहे की आमचे परममित्र सर्वांच्या एकदम प्रेमळ स्वभावाचे व सर्वांना विश्वासात घेऊन काम करणारे, गेले चार वर्ष आम्ही बरोबर आहे. सर्व सन्माननीय सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सर्व सदस्य मंडळ सर्वांना विश्वासात घेऊन त्यांनी खूप कौतुकास्पद काम केलं. गावातील कोणत्याही प्रकारच्या समस्या असो, कोणत्याही अडचणी असो किंवा शासकीय स्तरावर कोणत्याही प्रकारची जे आपण म्हणतो डॉक्युमेंटली अडचण असेल, सर्व सोडवण्याचा त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समितीच्या तालुकाध्यक्षपदी सतीश घाडगे. महायुती सरकारने आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना आधार देण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या तालुकास्तरीय समितीच्या अध्यक्षपदी समृद्धी कारखान्याचे चेअरमन तथा भाजपा नेते सतीश घाडगे यांची निवड करण्यात आली आहे. एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी मी प्रयत्न करील असा विश्वास सतीश घाडगे यांनी यावेळी व्यक्त केला.